उत्तर प्रदेशच्या प्रयागराज इथं महाकुंभच्या यशस्वी समापनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका लेखाच्या माध्यमातून आपलं मनोगत व्यक्त केलं, ते आपण ऐकूया. प्रयागराजच्या पवित्र भूमीवर महाकुंभ यशस्वीरित्या संपन्न झाला. जेव्हा देशाची जाणीव जागृत होते तेव्हा ती अधीनतेच्या शतकानुशतके जुन्या मानसिकतेच्या जोखडातून मोकळी होते, तेव्हा ती नव्या ऊर्जेनं भरलेल्या ताज्या हवेत मोकळा श्वास घेते. याचाच परिणाम प्रयागराज इथं तेरा जानेवारीपासून सुरू झालेल्या एकता का महाकुंभ म्हणजेच एकतेच्या महाकुंभामध्ये पाहायला मिळाला. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळी मी देवभक्ती आणि देशभक्ती म्हणजेच अनुक्रमे दैवी शक्तींची भक्ती आणि राष्ट्राची भक्ती याबाबत विचार मांडले होते. प्रयागराज इथल्या महाकुंभात देवी आणि देवता, संत, महिला, लहान मुलं, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि जीवनाच्या सर्व स्तरांवरील लोक एकत्र आले. देशामध्ये जागृत झालेल्या जाणीवेचं दर्शन यावेळी घडलं. या पवित्र पर्वासाठी सुमारे एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या भावना एकाच जागी एकाच वेळी एकवटल्या होत्या, असा हा एकतेचा महाकुंभ होता. प्रयागराजच्या या पूजनीय प्रदेशात शृंगवेरपूर ही एकता, सुसंवाद आणि प्रेमानं भरलेली पवित्र भूमी आहे. श्रीराम आणि निषादराज इथंच परस्परांना भेटले असं म्हणतात. त्यांची ही भेट भक्ती आणि सद्भावनेचं प्रतीक मानली जाते. आजही प्रयागराज याच भावनेसह आपल्याला प्रेरित करत आहे. या पंचेचाळीस दिवसात देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून कोट्यावधी लोक संगमावर येत होते. संगमाच्या जागी भावभक्तीच्या लाटा उसळत होत्या. प्रत्येक भाविक इथं एकाच उद्देशानं आला, संगमात स्नान करणे. गंगा, यमुना आणि सरस्वती यांचा हा पवित्र संगम प्रत्येक यात्रेकरूचे मन उत्सुकता, ऊर्जा आणि विश्वासानं भरून टाकत होता. प्रयागराजमधील महाकुंभ म्हणजे आधुनिक व्यवस्थापन क्षेत्रातील व्यावसायिक, नियोजन आणि धोरण क्षेत्रातील तज्ज्ञ यांच्यासाठी एक अभ्यासाचा विषय ठरला. जगात या भव्यतेशी समांतर असेल किंवा त्याचे उदाहरण ठरेल असे आयोजन कुठेही झालेले नाही. प्रयागराज इथं नद्यांच्या संगमाच्या ठिकाणी किनाऱ्यांवर कशा प्रकारे कोट्यावधी लोक गोळा झाले ते संपूर्ण जगाने आश्चर्यचकित होऊन पाहिले. या लोकांना कोणतेही औपचारिक निमंत्रण देण्यात आले नव्हते आणि कधी कुठे जायचे आहे या संदर्भात त्यांच्यात आधी कोणताही संवाद झालेला नव्हता. तरीही कोटीच्या कोटी लोक स्वतःच्या मर्जीनं महाकुंभाच्या ठिकाणी पोचण्यासाठी निघाले आणि त्यांनी पवित्र जलात स्नान करण्याचं भाग्य अनुभवलं. या पवित्र स्नानानंतर अतीव आनंद आणि समाधानानं चमकणारे त्यांचे चेहरे मी विसरू शकत नाही. महिला, वयोवृद्ध, आपले दिव्यांग बंधू भगिनी अशा सर्वांनी संगमावर पोहोचण्याचा मार्ग शोधून काढला. या सोहळ्यात भारतातील तरुणांचा प्रचंड प्रमाणातील सहभाग बघणं माझ्यासाठी विशेष हृदयस्पर्शी होतं. महाकुंभासारख्या पर्वात तरुण पिढीचा सहभाग असा गहन संदेश देतो की भारतीय युवक आपल्या वैभवशाली संस्कृती आणि वारशाचे मशालवाहक असतील.
ही संस्कृती आणि वारसा जपण्याची त्यांची जबाबदारी त्यांना माहीत असून ती पुढे नेण्याप्रती ते कटिबद्ध आहेत. महाकुंभात उपस्थित राहण्यासाठी प्रयागराजला आलेल्या लोकांच्या संख्येनं निःसंशयपणे नवे विक्रम रचले आहे. मात्र प्रत्यक्ष तिथे हजर असलेल्या लोकांबरोबरच जे प्रयागराजला पोहोचू शकले नाही असे कोट्यवधी लोक देखील मनानं या सोहळ्याशी घट्टपणे बांधले गेले होते. तिथे गेलेल्या भाविकांनी आणलेले पवित्र जल लाखो लोकांसाठी आध्यात्मिक आशीर्वादाचा स्रोत ठरलं. महाकुंभाला उपस्थित राहून परतलेल्या अनेकांचे त्यांच्या गावांमध्ये आदराने स्वागत झाले. समाजाने त्यांचा गौरव केला. गेल्या काही आठवड्यात जे घडलं ते अभूतपूर्व असून त्यानं येणाऱ्या काही शतकांसाठी पाया रचला आहे. प्रयागराजमध्ये कल्पनेपेक्षा अधिक भाविक दाखल झाले. कुंभमेळ्यातील मागील अनुभवांच्या आधारावर प्रशासनानं भाविकांच्या उपस्थितीचा अंदाज बांधला होता. या एकतेच्या महाकुंभात अमेरिकेच्या लोकसंख्येच्या जवळजवळ दुप्पट संख्येनं भाविक सहभागी झाले. अध्यात्माच्या अभ्यासकांनी कोट्यवधी भारतीयांच्या या उत्साही सहभागाचं विश्लेषण केलं तर त्यांना असं दिसून येईल की आपल्या वारशाचा अभिमान बाळगणारा भारत आता एका नव्या ऊर्जेनं पुढे जातो आहे. मला विश्वास आहे की ही एक नवीन युगाची पहाट आहे, जी नव्या भारताचं भविष्य लिहिणार आहे.